नमस्कार मंडळी, तर मी आहे जागृती भोईर आणि NJ Bhoir या यूट्यूब चॅनलवरून बोलते मी. तर आज चालले मी बोनकोड्याला, माझ्या माहेरी. आणि आज आहे माझ्या वहिनीचा, मोठ्या वहिनीचा वाढदिवस आणि सप्ताहाचा काला पण आहे, त्यासाठी चालले मी. तर माझ्या वहिनीबद्दल सांगायचं तर वहिनी, आम्ही पहिल्यांदाच वहिनीचा बड्डे सेलिब्रेट करायला चाललो आहे. म्हणजे कधीच झाला आहे वाढदिवस, पण आज चाललो आहे आम्ही तिच्या वाढदिवसासाठी.
आपण
हे आहे शिल्पा, शिल्पाचे मिस्टर, माझी भाची आहे आणि हे माझे मिस्टर. आता आलोय आम्ही मंदिरात विठोबा रुक्माईच्या. बघा सप्ताह आहे आणि माझी बहीण पाया पडते आता देवाच्या. आणि असा भरपूर गर्दी असते आमच्या मंदिरात.
ज्यांना बसायला जागा नाही त्यांना विनंती करतो, स्टेजच्या बाजूला किंवा मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला बुफे सिस्टममध्ये काउंटर्स लावलेले आहे.
हे बरे.
तर विनंती करतोय, ताट घेतल्यानंतर मात्र आपण आपला प्रसादाचा भाग घरी न्यायचा आहे.
हे दादा आमचा मोठा दादा.
शनिवार 29 नाही काही, रविवार 30 सापाळी.
हे आहे राजूताई, आमच्या शेजारी माहेरी राहते, राहायची म्हणजे. आता तिचं लग्न झालं, आता ती पण दुसऱ्या बोपोलीला राहते माझ्या मामाच्या गावात.
पहिल्या रांगेमध्ये बुंदी होते, बुंदी बुंदी वाटप करणारे पहिल्या रांगेमध्ये पाटील वहिनी या इथं पहिल्या रांगेत.
आणि अशी जेवण वाढायची सगळे गावातली गावकरी मदत करतात, त्यात माझी वहिनी पण मदत. <laughs> सविता दिसत नाही जवळून.
सगळ्यांना आज महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. वाडेकरांकडून खूप चांगली सेवा चालल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह.
बघा जेवायला गावातली सगळी लोक गावगावची इथे जेवायला येतात. आणि हा प्रसाद काल्याचा प्रसाद असतो.
पहिल्या रांगेमध्ये डाळ येऊ द्या. आली बघ तिथे, बघ डाळ आली बघ. गुलाबजाम येऊ द्या पहिल्या रांगेत. ज्यांना पाणी भेटलं नसेल पंक्तीत त्यांनी स्टेजच्या इथून पाणी घेऊन जा. पाण्याचा बॉक्स इथे आहे.
मी पण जास्त ती मोह नाही लोटी तेवढ्या पुरती बोलतो. आपण तरी का तेवढं नाही.
पहिल्या रांगेत भात येऊ दे.
आणि जेवायला बघा काय आहे.
जे महाप्रसाद वाटतायत ते देखील आपले देणगीदार आहेत आणि जे महाप्रसादाचा लाभ घेतात ते देखील आपले देणगीदार आहेत.
वरण भात, गुलाबजाम, बुंदी,
सो विनंती करतोय, कोणी कुणालाच काही बोलू नका, आपल्याच गावात.
वाटाण्याची भाजी आणि पापड. पूर्व जेवली मी. आणा का?
आणि ग्रामस्थ मंडळ बोनपाड्यातील जेवढे आपले भूमिपुत्र आहेत त्यांच्या वतीनं ही सेवा इथे आलेली आहे. विनंती करतोय, घंटागाडीमध्येच आपण प्लेट्स टाकायचे आहेत, इथे इथे टाकू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पहिल्या लाईन मध्ये बुंदी होत्या, बुंदी पहिल्या लाईन मध्ये. पारायण करते विठाबाई लक्ष्मण.
रोज वहिनी आमची वर्गा मित्र कृष्णा.
आता डबे भरून भाजी वाटप, डाळ वाटप ला सुरुवात होणार आहे थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने.
हे आहे माझ्या वहिनी. हा, हे बघा, ही कुंदा वहिनी आणि मोठी वहिनी आणि गावातले अशा बसल्या सगळ्या.
मधल्या लाईन मध्ये भात येऊ द्या, मधल्या लाईन मध्ये भात येऊ द्या.
ब्लॉग मस्त. हाय करा.
वाडे करून आपण विनंती करेल की मधीत मधीत आपण मंदिराच्या मागे पण जा.
आणि हे आहेत काका आमचे. चला, कुठे झाले का जागा? हे बघा, जेवायसाठी किती करते ओ.
स्टेजवरती पाण्याचे बॉक्स होते, स्टेजवर पाण्याचे बॉक्स होते. जरा स्वतःची पत्रावळी जरा उचला आपण, जेणेकरून नवीन पंगत बसायला वेळ होणार नाही.
वहिनीचा आमचा बर्थडे आहे, वाढदिवस. तर बघा, सगळ्यांनी मिळून वहिनी या नावाचा केक आणलाय आणि जयश्री केकची सजावट करते.
आई आणि मी कुठेतरी चाललो
आणि सगळे आम्ही बहिणी, पाची बहिणी आलोय, सगळ्यांनी मिळून केक आणलाय पाची बहिणींनी. आणि आनंदी बहीण पण आले, आनंदीताई. आणि आता कोण भाची आले, शिल्पा, सगळे मिळून आम्ही वहिनीचा केक कापलो. ये वहिनी. आणि वहिनी आहे बर्थडे गर्ल. वहिनीचा वाढदिवस अगोदरच झालाय, पण आज आम्ही तिचा सेलिब्रेट करतोय वाढदिवस. हे सुरी आणली. हा. इकडे बाजूला.
हा, भाऊला भरू दे पहिला.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, वहिनी. Happy birthday to you, वहिनी. Happy birthday to
सगळे
ए, गिफ्ट द्या, गिफ्ट द्या.
इकडं उभी राहा, अर्ध्या अर्ध्या तिकडे.
माझा उपवास आहे. बापरे, किती गोंधळ नुसता.
वहिनी बोलेल ना.
व्हेज व्हेज, पण माझा उपवास आहे.
गिफ्ट कुठे आहे?
हा बघा, गिफ्ट वहिनीचा सरप्राईज आहे. छोटस आमचं गिफ्ट आहे, जास्त मोठं नाही.
क्रिकेटमध्ये.
जवळ जवळ वा, जवळ. वहिनीला आमच्या सगळ्या बहिणींकडनं गिफ्ट आहे. छोटसच गिफ्ट आहे, तेवढं मोठं नाही.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद. माझा बर्थडे साजरा केल्यावर खूप खूप आभारी आहे तुमची.
पण करा गिफ्ट.
ओमचे एक्सप्रेशन बघा ना.
बसा मामी खाली.
हो, हो, पाहिजेच पाहिजे. Thank you.
आवडली वहिनी पण?
छान आहे, खूप आहे.
पैसे
असंच तुमचं सहकार्य, सपोर्ट असू दे आणि शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हे बघा, माझ्या वहिनीचा हा दुकान आहे, आर्या साडी सेंटर बोनकड्याला. हा माझ्या वहिनीचा साड्यांचं दुकान आहे बघा. अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या साड्या असतात. तुम्हाला हव्या असतील तर या बोनकोड्याला, नाईक आलीमध्ये त्यांचं दुकान आहे. सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला, बस्त्याच्या साड्या पण तिथे मिळतील. आम्ही इथूनच साड्या घेतो. छान छान साड्या असतात आणि आपल्याला परवडतील अशा पण साड्या असतात. सगळ्या रेंजच्या साड्या त्यांच्याकडे असतात. या तुम्ही बघा. बस्त्यासाठी हे बघा, घागरे पण असतात. आता आम्ही दाखवत नाही, जरा घाई आहे. घागरे, शालू, असे सगळ्याच प्रकारच्या साड्या असतात त्यांच्याकडे. ही बघा, काठपदरी साडी आहे. तक्षशिला त्या टाईपमध्ये साडी आहे. 1000 रुपयाची साडी.
कलर आहे.
आणि त्याच्यात हे कलर आहेत. तुम्हाला हवे असतील तर या बोनकोड्याला, नाईक आलीमध्ये त्यांचं दुकान आहे. आणि छान छान साड्या असतात. बघा, एकदम मऊ, अंगाला चापून चुपून बसेल अशी साडी आहे.
मी पहिल्यांदा ऐकते.
काय कट नाही होत.
ही जय श्रीराम ठेव. नाही, ही घेतली मी.
आणि आता आम्ही चाललोय घरी. वहिनीचा बर्थडे सेलिब्रेट केला, सप्ताहाचं काल्याचं जेवण पण आता आमचं जेवण झालं आणि घरी वाजले 4 आणि घरी जायला निघालोय. तर असेच आमच्या व्हिडिओ बघत राहा ना, आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद. चला, बाय.